नाही, आता मी तिथल्या आकाश जाधव आहेत आपले टुरिस्ट महाराष्ट्रातले, त्यांच्याशी बोललो. ते म्हणाले आता यमुनोत्री धाम जवळ जानकी चट्टी तिथं ते लोक आहेत वीस पंचवीस लोक, आणि तिथं आता पूर्ण बंद आहे तिथला रस्ता आणि पूर्णपणे त्यांचं ते लँडस्लाईड झालंय तिथं. तिथं आपल्याला लोक पाठवून त्यांना मदत केली पाहिजे.
मी त्यांच्याशी संपर्क केला सर. डी एन शिंदे डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट आहेत तुषार म्हणून, त्यांच्याशी बोलतो आणि मग त्यांना इन्फॉर्म करतो.
हा, मग तिथून काय महाराष्ट्रातलेच आहेत ते इकडचे. हा,
मी मी त्यांना संपर्क करतो सर, मी तुम्हाला अपडेट करतो.
ओके, thank you, धन्यवाद. नमस्ते नमस्ते. आकाश नाव आहे तुमचं? आकाश जाधव. तुम्ही कुठले आहात? कुठलं? महाबळेश्वर. अरे हा, झांजवड. अरे आपल्या तिकडचं आहे. बर, मग तिथं काय आता तुमची काय परिस्थिती आहे तिथे, कसं आहे, कुठे तुम्ही नेमके आता कुठे आहात? यमुनोत्री धाम, यमुनोत्री धामच्या इथे आहे जानकी चट्टी, जानकी चट्टी. आणि मग तिथं आता काय आता काय परिस्थिती आहे सध्या? म्हणजे ते हे लँडस्लाईड झालंय का? अच्छा, मग तुम्ही आता सेफ जागेवर आहात ना? सेफ जागेला आहेत ना? अच्छा, ओके. मग ते आता ठीक आहे, आम्ही तिकडे आणि तिकडे आपले लोक आहेत ना तिकडचे शासनाची, स्थानिक पोलीस आहेत नाही तिकडच्या, आमच्या तिकडच्या मुख्यमंत्र्यांशी बोलतो आणि तिथले कलेक्टर वगैरे सगळे लोक मदत करतील असं करू आपण. हा, बिलकुल काळजी करू नका. हा, आणि काही अडचण आली याच्यावर फोन करतो. ओके.